नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी बनवणार आहे हिरव्या वाटाण्याची चटणी. खूप सोपी आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर मी एक वाटी वाटाणे सोलून घेतलेत आणि नंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. नंतर त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक पेस्ट नाही करायची. त्यानंतर इकडे कढई गरम झाली आणि त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी टाकायची, त्यानंतर थोडेसे जिरे टाकायचे. आता जिरे आणि मोहरी दोन्हीही चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा. आता कढीपत्तासुद्धा थोडासा तळल्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते यामध्ये टाकायचं. आणि तुम्हाला दिसत असेल हे वाटाणे मी किती जाडसर वाटले. अशाच पद्धतीने मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं. आता ही चटणी आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. आणि या चटणीसाठी मी फ्रेश वाटाणे वापरले, त्यामुळे या चटणीला खूप छान चव येते. गॅसच्या लो फ्लेमवरती हे असंच ठेवायचं आणि अधूनमधून हलवत राहायचं. यामध्ये मी थोडीशी हळद टाकायला विसरले होते, तर अगदी चिमूटभर हळद टाकते आणि पुन्हा एकदा हे सगळं चांगलं मिक्स करून फ्राय करून घेऊया. वाटाण्याची ही चटणी बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन तयार होते, साधारण पाच मिनिटात तरी तयार होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही चटणी एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्ही बघू शकता आपली चटणीसुद्धा मस्त फ्राय झालेली आहे. आता गॅस बंद करते. अशी आपली हिरव्या वाटाण्याची चटणी तयार आहे. आणि तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.